निमंत्रित करते श्रीनिवास कुलकर्णी.
जय सावरकर, जय सावरकर. माझी सवय, मी जेव्हा बोलायला येतो ना तेव्हा सगळ्यांकडून हे वधूनच घेतो, कारण हा आवाज गेली 6-7 दशकं दबला गेला होता. आपल्याला माहिती आहे किती जण, अगोदरची परिस्थिती अशी होती की सावरकरांचं नाव पण कोणी उघडपणे घेऊ शकत नव्हतं. कारण माझ्या घरात माझी आजी, माझे आजोबा, माझे पंजोबा, माझे खापर पंजोबा हे सगळे सावरकरांबरोबर काम केलेलं आहे. सगळे सोलापूरचे हिंदू महासभेचे कोण कार्याध्यक्ष होते, कोण संपर्क प्रमुख होते. माझी आजी जेव्हा लहान होती तेव्हा सोलापूरला सावरकरांचं एक भाषण होतं, एक कार्यक्रम होता. लहानपणी ती सारखं मला सांगायची की सावरकर स्टेजवर होते. तर मी तेव्हा आजी माझी वयाने लहान होती. सावरकरांनी मला स्टेजवर बसवलं, माझ्या हातावरून डोक्यावरून हात वगैरे फिरवला वगैरे, खूप 100,000 वेळा मला त्यांनी सांगितलं असेल, पण मला किंमत महत्त्व नव्हतं. तेव्हा मला सावरकरच माहीत नव्हते. हा जो उपक्रम आहे कालजयी सावरकरचा, युवा लेखक घडवणे, युवा राष्ट्रावर लेखक घडवणे, सावरकरांवर लेखक घडवणे खूप महत्त्वाचं काम आहे. कारण त्या वयात सावरकर कुणालाही माहीत नव्हते. जे माझी परिस्थिती सांगतो, मी म्हणायचे काय सांगते सारखं, म्हणजे एवढं महत्त्व काय, जे आज मला कळतंय तिचं जे महत्त्व आहे, ते जे सांगत होते तळमळणे, ते मला आज कळतंय. आणि हा खूप महत्त्वाचा उपक्रम आहे, कारण आज हे युवा लेखक घडले पाहिजेत. आता आज अक्षता सारखी एकदम तरुण मुलगी, एवढं छान, म्हणजे मी व्हिडिओ बघितले, मला असं खूप भेटायची इच्छा होती, आज ती पूर्ण झाली तुमच्या माध्यमातून खरं तर. तर ही खूप गरज आहे आणि तरुणांना संधी ही दिलीच पाहिजे. माझ्या संस्थेची देखील माहिती यामध्ये आली होती 1-2 वर्षापूर्वी, त्यांनी मला देखील संधी दिली होती. त्याचप्रमाणे आणि आज जी अक्षदा आलेली आहे आपल्या इथे बोलायला, मी जेव्हा व्हिडिओ तिचा बघितला, ती बोलण्यातली जी धार होती खरोखर वाखाणण्याजोगी आहे. तुम्हाला लक्षात अजून प्रत्यक्ष अनुभवता येईलच, असायलाच पाहिजे. का असायला पाहिजे? कुठल्या गावची ती? नाशिकची आहे. नाशिक म्हणजे सावरकरांचं गाव आहे. सावरकरांच्या बोलण्यातली धार पाहिजेच, तरच ते नाशिककर शोभेल. त्यामुळं उत्सुकता आहे. आणि तुम्ही सगळ्यांना 2-2 मिनिटं दिलेत ना, बरं केलंय, कारण आम्हाला जास्त नाही बोलत, हिचं ऐकायचं आम्हाला. <laughs> त्यामुळं आणि तरुणांकडून लहान मुलांना सावरकर समजून सांगा. म्हणजे मी स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेतर्फे महाराष्ट्रात 13 जिल्ह्यात काम सुरू आहे. आम्ही हा उपक्रम घेतो, लहान मुलांपर्यंत सावरकर पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. लहान मुलांची पुस्तकं निरनिराळ्या कार्यक्रमात वितरण करतो, त्यांना गोष्टीच्या स्वरूपात सावरकर समजून सांगतो. आणि मी आता हे पुस्तक एक फक्त चाळलं 1-2 मिनिटात, हे निवडक कालजयी सावरकर, तर त्यात सगळे विषय हाताळलेत. म्हणजे क्रांतिकारक सावरकर आहेत, त्यात समाजसुधारक सावरकर आहेत, कवी सावरकर, बरेच वेगवेगळे लेख आहेत त्यामध्ये. खूप छान प्रकारे ते पुस्तक आहे, सर्वांनी आवर्जून घ्या. आणि मला एक तरुण भारतचं एक वैशिष्ट्य सांगायचं आहे. प्रत्येकाच्या घरात तुम्ही सकाळ घेत असाल, लोकमत घेत असाल, पुढे तुम्हाला कुठला पेपर घ्यायचा जरूर घ्या, पण तरुण भारत पण घ्या. प्रत्येक घरात तरुण भारत असलाच पाहिजे, कारण आपल्या लोकांचा पेपर आहे, आपल्या धर्माचा पेपर आहे, आपल्या राष्ट्राचा पेपर आहे. जिथं जिथं राष्ट्रकार्य, प्रत्येक राष्ट्रकार्य ते जे पत्रकार आहेत ना, आवर्जून स्वतःहून फोन करून मागून घेतात, तुम्ही एवढं चांगलं काम करताय, कुठलं कुठलं वृत्तपत्र मागून घेतं, कुठलं घेत नाही, आपल्याला द्यावं लागतं. तुम्ही प्रत्येक घरात तरुण भारत हा पेपर घ्या, काही होत नाही. किती 150-200 रुपये महिना जातील, जाऊ दे, पण प्रत्येक घरात घ्या. अशा प्रकारेच आपल्याला आपल्या विचारांच्या वृत्तपत्राचा प्रचार प्रसार करायचा आहे, त्याशिवाय आपले विचार पोचले जाणार नाहीत. कारण आज खरं तर तरुण भारत जेवढ्या घरात जायला पाहिजे तेवढ्या घरात जात नाही, पण आपण ते काम करू, आपण सगळे मिळून काम करू. तर तुम्ही आठवण ठेवा की उद्यापासून प्रत्येक घरात मी तरुण भारत घेणार आणि माझ्या परिचयातील लोकांना देखील तरुण भारत घ्यायला सांगणार. धन्यवाद. जय हिंद.